गोष्ट 37वी, अब्रूचे धिंडवडे. श्यामच्या वडिलांनी कर्जाचे पूर्ण पैसे न फेडल्यामुळे शेवटी मारवाड्याने त्यांच्या विरुद्ध कोर्टात व्याज व मुद्दल मिळून 4000ची फिर्याद दाखल केली. दावा सुरू झाला. कोर्टात सावकाराच्या बाजूने निकाल लागला आणि सगळी होती नव्हती ती मिळकत जप्त करून तिचा लिलाव करावा असे सांगण्यात आले. त्या दिवशी गावात लिलावाची दवंडी पिटली जाणार होती. आईला 2 दिवस एक घासही गेला नव्हता. डोळ्याला डोळा लागला नव्हता. आई जगदंबे, शेवटी या डोळ्यां देखत अब्रूचे धिंडवडे निघणार ना? या कानांनी ती दुष्ट दवंडी ऐकायची. त्यापेक्षा माझे प्राण ने, नको मला हा जीव, अशी प्रार्थना ती करत होती. पुरुषोत्तम शाळेत गेला होता. घरी आईला खूप ताप भरल्यामुळे ती अंथरुणावर तळमळत रडत पडली होती. सकाळचे 9 वाजले होते. महार ढोलके घेऊन आज भाऊराव यांच्या घराची दुपारी जप्ती होणार आहे अशी गावात ठिकठिकाणी उभं राहून दवंडी देत होता. काही लोकांना आनंद होत होता तर काहींना वाईट वाटत होते. शाळेजवळ येऊन महाराने ढोलके वाजवून दवंडी दिली आणि तो पुढे गेला. ते ऐकून सगळी मुले श्यामच्या भावाला चिडवू लागली. पुरुषोत्तम रडू लागला. त्याने मास्तरांकडे जाऊन घरी जाण्याची परवानगी मागितली, पण त्यांनी ती दिली नाही. मास्तरांना सुद्धा त्या लहान भावाच्या हृदयातली कालवाकालव समजली नाही. 10 वाजता शाळा सुटल्यावर पुरुषोत्तम रडत रडत घरी आला व एकदम आईला बिलगला. पडल्या पडल्याच या पोटच्या गोळ्याला आईने पोटाशी घेतले. दोघं मायलेकरे दुःखात बुडून गेली होती. शेवटी आईने त्याला समजावून राधाताईंकडे जेवायला पाठवले. त्या दिवशी वडील जेवले नाहीत. त्यांनी स्नान करून देवाची पूजा केली. लाज वाटत होती तरी खाली मान घालून देवळात गेले व तसेच परत आले. ज्या गावात त्यांना सरदार म्हणायचे, ज्या गावात ते पंच होते, ज्या गावात त्यांना मान मिळायचा, त्या गावात त्या दिवशी कुत्रेही त्यांना विचारत नव्हते. ज्या गावात त्यांनी मिरवले, ज्या गावात त्यांच्या शब्दाला मान मिळायचा, तिथेच लहान लहान मुले सुद्धा त्या दिवशी त्यांची मस्करी करत होते. आजपर्यंत आईने कसेबसे अब्रूने दिवस काढले होते, पण देवाला तिची कसून परीक्षा घ्यायची होती. मानाची शिखरे व अपमानाच्या खोल दऱ्या आईला दोन्ही प्रकार देव दाखवत होता. या संसाराचे संपूर्ण ज्ञान ती मोठी आई श्यामच्या या छोट्या आईला करून देत होती. दुपारी पोलीस, कारकून, तलाठी, सावकार, साक्षीदार सगळे श्यामच्या घरी आले. घरात स्वयंपाकाची 4 भांडी ठेवून बाकी सगळे एका खोलीत त्यांनी ठेवले. श्यामच्या आईच्या अंगावर दागिने नव्हतेच, मनी मंगळसूत्र काय ते राहिले होते. होते नव्हते ते सगळे त्या खोलीत टाकून त्या खोलीला सावकाराने कुलूप ठोकले, सील केले. श्यामच्या घरच्यांवर कृपा करून त्यांना राहायला मात्र 2 खोल्या देण्यात आल्या होत्या. श्यामची आई हे सगळे होईपर्यंत इतका वेळ उभी होती.
ती थरथर कापत होती. अंगात ताप आणि आत मनस्ताप. आतून बाहेरून ती भाजून निघत होती. सगळेजण निघून जाताच ती धाडकन खाली पडली. आई आई असे करत पुरुषोत्तम रडू लागला. वडील आईजवळ गेले. आईला त्यांनी अंथरुणावर झोपवले. थोड्या वेळाने आईला शुद्ध आली. ती म्हणाली, ज्याला ती भीत होती तेच शेवटी झाले. आता तिच्यासाठी जगणे आणि मरणे सारखेच आहे.